नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय हरभऱ्याची भाजी. त्यासाठी हरभरे मी आधीच आदल्या दिवशी रात्री भिजत घातले होते, जे 12 तासांसाठी व्यवस्थित भिजले, त्यातलं पाणी काढून टाकलेले. आणि हे जे वाटण तयार करून घेतले याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि आल्याचा वापर केलेला आहे. खोबरं जे आहे ते तळून घेतलं होतं मी आणि एक छानसं वाटण तयार करून घेतलेले या भाजीसाठी. वाटणासोबतच बाकीची तयारी अशी आहे की मी कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेले आहेत, एक मोठा टॅमॅटो घेतला आहे कापून, कांदे 2 घेतले आहेत बारीक चिरून आणि बाकी मसाले तर आपल्याला लागणारच आहेत. सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे तेल. 3 पळी तेल घेतले. तुम्हाला ज्याप्रमाणे कमी तेलकट किंवा जास्त तेलकट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. जिरे राईची फोडणी द्यायची आहे तेल तापल्यानंतर. जिरे राईची व्यवस्थित फोडणी बसली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा मस्त खसखशीत अशी फोडणी बसली पाहिजे, म्हणजे छान असा वास आपल्या भाजीला येतो. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा. कांदे मी 2 घेतलेले आहेत बारीक चिरून, मीडियम साईजचे. ते ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे व्यवस्थित आणि मग नंतर आपण ह्याच्यावरती टॅमॅटोसुद्धा टाकणार आहोत. पण आधी थोडंसं कलर चेंज होऊ द्या कांद्याचा आणि मग नंतर आपल्याला ह्याच्यावरती टॅमॅटो टाकायचे. मग आता ह्याच्यावरती मी टाकते टॅमॅटो. टॅमॅटो व्यवस्थित नरम होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. ही जनरली भाजी कोणाला आवडत नाही, पण आता श्रावण महिना आहे, शिवाय पावसाळा सुरू झालेला आहे, मग रोज काय भाज्या बनवायचा मोठा प्रश्न पडतो किंवा डब्याला काय बनवायचा हा सुद्धा प्रश्न पडतो. तर अशा प्रकारे वाटण घालून जर भाजी बनवली तर उत्तम आणि अगदी चाटून पुसून खातील, मुलांनाही आवडेल आणि तुमच्या आहोंना दिली अगदी टिफिनला तरीसुद्धा टिफिन मस्त फस्त होऊन येईल. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे वाटण. हे जवळजवळ 4 चमचे वाटण, कांदा पोह्याचे चमचे मी घेतलेले आहेत. 4 चमचे वाटण ह्याच्यात टाकलेलं आहे आपण आणि ते सुद्धा घ्यायचं व्यवस्थित असं आपल्याला शिजवून. म्हणजे ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा जो वास आहे ना तो मुरतो, म्हणजे जे खोबरं, लसूण, आलं याचा वास जो आहे तो सुद्धा व्यवस्थित शिजून निघाला पाहिजे. आणि मग नंतर आपल्या ह्याच्यावरती टाकायचे आहेत मसाले. थोडंसं तेल सुटलं पाहिजे याला, म्हणजे बघा साईडने तुम्हाला दिसेल अगदी 2 मिनटं ठेवल्यानंतर साईडने तेल सुटतं आणि मग बाकीचे मसाले टाकायला सुरुवात करायची. हे आपला घरचा मसाला जो 2 चमचे टाकलेला आहे मी आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे पाव चमचा हळद. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चिकन मसाला, जो मी जवळजवळ 0.75 चमचा घेतलेला आहे. हा चिकन मसाला सुद्धा याच्यामध्ये जाणार आहे आणि व्यवस्थित हे मसाले घ्यायचे आहेत आपल्याला हलवून. थोडासा कलर मला कमी वाटतोय, तर कलर आपल्याला जर व्यवस्थित हवा असेल तर आपण काश्मीर रेड चिली पावडरचा वापर करू शकतो याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये मी 0.75 चमचा वापरली आहे. म्हणजे काय होतं, मसाला आपल्याला कमी लागतो, नाही तर मसाला जास्त टाकला तर मग ती भाजी तिखट होते. म्हणून मग काश्मीर रेड चिली पावडरचा आपण वापर केल्याने छान असा रंग येतो भाजीला आणि मसालाही कमी संपतो, म्हणजे वर्षभर व्यवस्थित पुरवठ्याला येतो मसाला. तर याच्यामध्ये टाकले आहेत मी हरभरे आणि आपल्याला घ्यायची व्यवस्थित भाजी हलवून. मीठ टाकायचे आपल्याला चवीपुरतं.
आणि घेऊया आपण मिक्स करून. भाजी अतिशय सुंदर आणि झटकेपट होणारी आहे. वाटण जर तयार असेल तर अगदी पटकन सकाळी होणारी भाजी आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, फुलक्यांबरोबर अतिशय सुंदर लागते. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं 1-2 ते 3 मिनिटासाठी. मसाले व्यवस्थित शिजले पाहिजेत तर छान भाजीला चव येते. आणि हे व्यवस्थित झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया आता पाणी. पाणी आपल्याला किती हवं आहे त्याप्रमाणे आहे, किती पातळ बनवायचे. जर अगदी जाडसर सुकी भाजी बनवायची असेल तर पाणी अतिशय कमी टाका. मला मीडियम अशी बनवायची आहे, थोडीशी ग्रेव्ही जाड, तर मग मी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ही शिजवून घ्यायची भाजी. ह्याच्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर आणि मग आपल्याला लावायचं कुकरचं झाकण आणि मग ह्याला आपल्याला घ्यायचे शिजवून. माझ्या कुकरला जवळजवळ 5 शिट्या मी घेतलेल्या आहेत आणि भाजी माझी व्यवस्थितपणे शिजलेली आहे. 5 शिट्या घेतल्यानंतर काढून घेऊया साईडला. आता कुकर उघडून बघूया की भाजी आपली शिजली की नाही शिजली आणि सर्वसुद्धा करूया. भाजी ही व्यवस्थित मध्ये शिजलेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून सांगा आणि भाजी नक्की करूनसुद्धा बघा. अशी सुंदर दिसायलाच किती सुंदर दिसते की मस्त जेवण जाईल आणि डबा आपला जो आहे टिफिन जो मस्त फस्त होऊन येईल. आणि अशा प्रकारे भाजी झाली रेडी. हे बघा, एक दाणा मी दाबून दाखवते. 5 शिट्यांनी व्यवस्थितपणे शिजलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीज आणि आपल्या डेलीमध्ये काय काय करायचं, काय भाजी करायची अशा वेगवेगळ्या व्हिडिओज रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पाहत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.